नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, ऐश्वर्याच्या हाती हुकमाचा एक्का लागलेला असतो. म्हणजेच ऐश्वर्याच्या हाती आता एक डायरी लागलेली असते. आता ऐश्वर्या विचार करत म्हणते, ही डायरी नक्की कोणाची असेल आणि ही डायरी मलाच का सापडली आहे? अगोदर मला पाहावी लागेल की ही डायरी कोणाची आहे. आता ऐश्वर्या पाहते तर त्या डायरीमध्ये नाव असतं पार्वती पुरुषोत्तम रणदिवे. आता हे ऐकल्यानंतर ऐश्वर्याला धक्काच बसतो. ऐश्वर्या म्हणते, ही पार्वती रणदिवे यांची डायरी आहे, म्हणजेच ऋषिकेशच्या आईची आणि नानांच्या बायकोची. मग ही डायरी अडगळीच्या खोलीत काय करत आहे आणि ही डायरी मलाच का सापडली? हा योगायोग असेल की मला मिळालेली नवीन संधी असेल? असं म्हणत आता ऐश्वर्या ती डायरी पाहू लागते. ऐश्वर्या म्हणते, हा तर सॉलिड माझ्या हाती लागलेला एक हुकमाचा एक्का आहे. आता यातूनच मला काहीतरी मार्ग सापडेल. म्हणून ऐश्वर्या ती डायरी वाचू लागते. ज्यावेळी ऐश्वर्या ती डायरी वाचू लागते त्यावेळी मात्र ऐश्वर्याला धक्काच बसतो, कारण तिच्या हाती एक महत्त्वाची माहिती लागलेली असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, विक्रांत, शर्वरी आणि मालतीताई घरी येतात. विक्रांत शर्वरीला म्हणू लागतो, शर्वरी अगं खूप छान झाला ना गं प्रोग्रॅम? तर त्याचवेळी मालतीताई शर्वरीला आवाज देतात आणि म्हणतात, शर्वरी आज तुझ्या माहेरी जे काही घडलं आहे, जे काही जानकीने माझ्यासमोर घडवून आणलं आहे, त्यानंतर माझे डोळे उघडले आहेत. खरंच माझ्या हातून खूप मोठी चूक झाली होती. मी तुला वेठीस धरलं होतं की मला नातवंड पाहिजे, परंतु नाही, आता मी तसं नाही वागणार, कारण जानकीने खऱ्या अर्थाने आई पण काय असतं हे मला दाखवून दिलं आहे. शरू, मला असं वाटत आहे की तुम्ही आता लवकरात लवकर कामाला लागायला हवं. आता मात्र विक्रांत आणि शर्वरीला काहीच कळत नाही. शर्वरी मालतीताईंकडे पाहू लागते. तर मालतीताई म्हणू लागतात, शर्वरी अगं मी तुला हेच बोलते की आता तुम्ही लवकरात लवकर एक बाळ दत्तक घ्यावं आणि त्याला आपलं म्हणून वाढवावं. मग ते नवजात असो किंवा समजूतदार असो, परंतु आपलं बाळ म्हणून त्याला वाढवण्यासाठी लवकरात लवकर एका मुलाला दत्तक घ्या. हे ऐकल्यानंतर शर्वरीच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू येतात. मालतीताई म्हणू लागतात, त्या बाळाला आपलं म्हणून वाढवायचं आहे, आपलं मूल म्हणून त्याला लहानाचं मोठं करायचं आहे, कराल ना तुम्ही? आता नकळतच लगेच शर्वरी मालतीताईंना मिठी मारते. मालतीताईंच्या या बोलण्यामुळे शर्वरीला भरून आलेलं असतं, तिला खूप आनंदही झालेला असतो. तरी विक्रांत आईचे लाड करू लागतो. विक्रांत म्हणतो, खरंच आई तू आज आम्हाला एवढा आनंद दिलायस ना की मी तुला शब्दात नाही सांगू शकत. असं म्हणत आता विक्रांत मालतीताईंचे आभार मानू लागतो. तर आता मालतीताई म्हणतात, शर्वरी खरंच माझी खूप मोठी चूक झाली होती, परंतु आता मला माझी चूक सुधारायची आहे आणि हो, आता उद्या मी लवकरच गावी जाणार आहे.
तर शर्वरी म्हणते, आई अहो काय बोलताय हे, तुम्ही गावी का जात आहात? अहो आत्ताच तर तुम्ही आम्हाला सापडला आहात. तर मालतीताई शरूला म्हणू लागतात, शर्वरी अगं मी रागाने जात नाही आहे तर आनंदाने जाते आहे. मला खरंच खूप आनंद झाला आहे. परंतु मला काय वाटते, मीच का एकटी गावाला जाऊ? तुम्हीसुद्धा चला ना माझ्यासोबत. कित्येक महिने झाले की तुम्ही गावालाच आला नाही आहात. त्यापेक्षा चला, तिथे तुमचं थोडं मन मोकळं होईल. अगं एवढंच काय, मला तर असं वाटत आहे की ऋषिकेश आणि जानकीने सुद्धा आपल्यासोबत यावं. आता हे ऐकल्यानंतर शर्वरीचा आनंद काही गगनात मावत नाही. शर्वरी म्हणते, मी आत्ताच जानकी वहिनीला फोन करते. असं म्हणत शर्वरी तिथून निघून जाते. तर मालतीताई आता शर्वरीची दृष्ट काढतात. मालतीताईंना खूप आनंद झालेला असतो. आता आईच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून विक्रांतलाही खूप आनंद होतो. अगदी घरामध्ये आनंदाचं वातावरण असतं. केवळ जानकीमुळे शर्वरीच्या आयुष्यात पुन्हा एकदा आनंद आलेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, ऐश्वर्या रूममध्ये येते तर त्यावेळी तिथे सारंग असतो. सारंग विचारतो, ऐश्वर्या अहो तुम्ही कुठे होता? मी किती वेळ तुमची वाट पाहिली. तुमचा पाय तर बरा आहे ना? ऐश्वर्या म्हणते की हो, मी अगदी ठीक आहे. तर त्यानंतर आता सारंग म्हणू लागतो, ऐश्वर्या अहो पाहिलं ना, जानकी वहिनीने केवढी मोठी जादू केली आहे. आता ताईच्या सासरी काहीच प्रॉब्लेम नसणार. आता जानकीचं कौतुक ऐकून ऐश्वर्याला खूप राग येतो. ऐश्वर्या म्हणू लागते, सारंग तुम्ही जाता का इथून, कारण मला थोडा वेळ निवांत बसायचं आहे. सारंग विचारतो, काय झालं ऐश्वर्या? ऐश्वर्या म्हणते, सारंग मी तुम्हाला म्हणाले ना, प्लीज तुम्ही इथून निघून जा आणि थोड्या वेळानंतर या. आणि आजीलासुद्धा सांगा की रूममध्ये येऊ नकोस, नाहीतर येतील समोसे घेऊन. मला काहीही नको आहे, प्लीज तुम्ही जा. असं म्हणत आता ती सारंगला तिथून जायला सांगते. आता सारंग बाहेर जाताच ऐश्वर्या दरवाजा बंद करते आणि त्यानंतर पार्वतीताईंची डायरी वाचायला घेते. आता ऐश्वर्या पार्वतीताईंची डायरी वाचायला तर घेते, परंतु एक एक पान वाचत असताना तिला धक्का बसत असतो, कारण तिच्या हाती खूप महत्त्वाचे असे पुरावे लागलेले असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, जानकी कपड्यांच्या घड्या घालत असते आणि ऋषिकेशशी बोलत असते. आजचा वाढदिवस कसा साजरा झाला याबद्दल त्यांच्या गप्पा गोष्टी चालू असतात. जानकी म्हणू लागते, खरंच ऋषिकेश, आजचा ओवीचा वाढदिवस किती धूमधडाक्यात साजरा झाला ना. सर्वच अगदी आनंदाचं वातावरण होतं. ती लहान मुलं, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मला माझे लहानपणीचे दिवस आठवलेत. आम्हीसुद्धा असेच लहान असताना तयार व्हायचो आणि वाढदिवसासाठी जायचो. तिथे गेल्यानंतर आमचा आनंद असाच असायचा. तर आता ऋषिकेश जानकीकडे पाहत असतो. जानकी विचारते, काय झाले ऋषिकेश, तुम्ही माझ्याकडे असे का पाहताय? ऋषिकेश म्हणतो, हेच बघतोय की देवाने मला किती सुंदर बायको दिली आहे. जानकी म्हणते, ऋषिकेश अहो हे काय बोलताय? ऋषिकेश म्हणतो, हो जानकी, अगं तुझं किती आणि कसं कौतुक करू मला काहीच कळत नाही. आज तू शर्वरीचा संसार वाचवलेस, तिच्या सासूबाईंचे डोळे उघडलेस. तू म्हणालीस ना आईची माया ही फक्त आई होऊनच देता येत नाही. हे जे बोलली आहेस ना, त्याने सगळ्यांनाच आई म्हणजे काय असतं हे तू दाखवून दिलंयस, असं म्हणत ऋषिकेश जानकीचं कौतुक करत असतो. तर आता त्याचवेळी जानकीला शर्वरीचा कॉल येतो. आता शर्वरीचा फोन आला आहे हे पाहिल्यानंतर जानकी आणि ऋषिकेश थोडे घाबरतात. जानकी फोन उचलत लगेचच शर्वरीला विचारते, शर्वरी वंस, सगळं काही ठीक आहे ना? आणि तुम्ही कशा आहात? तुम्हाला काही त्रास तर होत नाही ना? तर शर्वरी म्हणते, नाही वहिनी, मला काही त्रास होत नाही, सगळं अगदी ठीक आहे, अगदी आनंदात आहे. खरंच वहिनी, सगळं अगदी मस्त चाललंय. आता हे ऐकल्यानंतर जानकीला खूप आनंद होतो. शर्वरी म्हणते, वहिनी अगं हे सगळं काही तुझ्यामुळे घडलं आहे, फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. तर आता जानकी ही आनंदाची बातमी ऋषिकेशला सांगते. ऋषिकेशही खूप खुश होतो. तर त्यानंतर शर्वरी म्हणते, वहिनी अगं आई आता गावी निघाले आहेत आणि आईंसोबत आम्हीसुद्धा गावी जात आहोत आणि आईंना असं वाटत आहे की तू आणि ऋषिकेश दादाने सुद्धा आमच्यासोबत गावी यावं. चल ना वहिनी, आपण जाऊयात, 2 दिवस मस्त अशी मज्जा करू आणि त्यानंतर आपण लगेचच येऊ. तर आता ऋषिकेश विचारतो, काय झाले शर्वरी, काय सांगत आहे? तर जानकी म्हणते, शर्वरी वंसांच्या सासूबाई आपल्याला गावी बोलावतायत, आपण जाऊयात का 2 दिवसासाठी? ऋषिकेश म्हणतो, अगं पण ओवीचं स्कूल? तर आता जानकी म्हणते, हो ना, तो तर विषय आहेच. तर जानकी शर्वरीला म्हणते, वंस मी तुम्हाला फोन करतेच असं म्हणत आता जानकी फोन ठेवते. ऋषिकेश म्हणू लागतो, ओवीचं स्कूल चुकून आपण कुठेही जाऊ शकत नाही. आणि त्याचवेळी तिथे सुमित्राताई येतात आणि म्हणू लागतात, मी आहे ना. आता ऋषिकेश आणि जानकी पाहतात तर सुमित्राताई म्हणतात, हो अगं जानकी, आत्तापर्यंत तू घरासाठी खूप काही केलंयस, या घरातील प्रत्येकाच्या सुखाचा आनंदाचा विचार केलायस, मग आज माझ्या नातीसाठी मला काहीतरी करू देत. अगं तुम्ही 2 दिवसासाठी निवांत जा, मी आहे ना इथे, तू अजिबात काळजी करू नकोस, ओवीची अगदी मी व्यवस्थित काळजी घेईन, तू अजिबात काळजी करू नकोस. परंतु जानकीच्या चेहऱ्यावर काळजी पाहताच सुमित्राताई विचारतात, काय झाले जानकी, तुला कशाची काळजी वाटते? तर जानकी म्हणू लागते, आई आपल्या घरावर कोणाचं संकट तर नाही ना येणार? तर आता जानकीचं हे बोलणं ऐकून ऋषिकेश शांतच होतो. तर सुमित्राताई म्हणतात, जानकी अगं तू का काळजी करतेस आणि कशाची तुला भीती वाटते? त्या ऐश्वर्याची? ती ऐश्वर्या काहीतरी करेल म्हणून? अगं जानकी काही काळजी करू नकोस, ती काहीही करणार नाही. अगं तिला कसं सांभाळायचं आणि तिला कसं वठणीवर आणायचं हे तर मला चांगलंच माहीत आहे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण दोघी एक आहोत, मी तुला मदत करत आहे हे तर तिला माहीतच नाही आहे, त्यामुळे तू तर काळजीच करू नकोस. आता जानकी, सुमित्राताई आणि ऋषिकेशचं हे बोलणं ऐश्वर्याने ऐकलेलं असतं. आता मात्र ऐश्वर्याला चांगलाच धक्का बसतो आणि तेवढाच तिला रागही आलेला असतो. ऐश्वर्या मनाशीच म्हणते, अच्छा म्हणजे सासूबाई तुम्ही मला धोका दिलात, तर आता बघा मी तुम्हाला कसा धडा शिकवते. नाही जर या घरामध्ये आता महाभारत घडवून आणलं तर नावाची ऐश्वर्या नाही. मला वाटलं होतं की तुम्ही माझ्या बाजूने आहात, परंतु तुम्ही जानकीची साथ देऊन खूप मोठी चूक केली आहे.
आता बघाच तुम्ही, तुमच्यासाठी या घरात एक सवत आणि जानकीसाठी सासू, म्हणजे उठता लात आणि बसता बुक्की करून सोडेल. आता बघा या ऐश्वर्याची खेळी, असा म्हणत आता ऐश्वर्याने एक मोठा प्लॅन आखलेला असतो. तर दुसरीकडे आता जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश अहो किती वेळ झालाय, तुम्ही अजूनही आंघोळ नाही केलीत, आपल्याला जायचं आहे, शर्वरी वंश वाट पाहत असतील. ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं ऑफिसचं थोडं काम आहे, ते आवरूनच जावं लागेल. जानकी म्हणते, ऋषिकेश अहो हे काय चाललंय तुमचं? ऋषिकेश म्हणतो, जानकी ते सगळं ठीक आहे, परंतु मला सकाळपासून ओवी कुठेच दिसली नाही आहे. तर जानकी म्हणू लागते, अहो मी तुम्हाला सांगायलाच विसरले, ओवी तर नाना आणि आईंसोबत अलिबागला गेली आहे, त्या 2 दिवसात येतीलच, परंतु आपल्याला आता शर्वरी वंशांच्या घरी जायचं आहे, त्यांच्यासोबत गावी जायचं आहे, प्लीज लवकर तयार व्हा ना. ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं काय चाललंय, का अशी वागतेस टिपिकल बायकोसारखी? जानकी म्हणते, टिपिकल? आता तर मी तुम्हाला दाखवतेच, असं म्हणत आता जानकी टॉवेल घेऊन येते आणि ऋषिकेशच्या खांद्यावर ठेवत म्हणते, ऋषिकेश आत्ताच्या आता आंघोळ करायला जा, असं म्हणत आता ती जबरदस्तीने ऋषिकेशला आंघोळीला पाठवते. तर दुसरीकडे आता ऐश्वर्याने आजी आणि सारंग यांना बोलावलेलं असतं. ऐश्वर्या दरवाजा बंद करते. आजी म्हणतात, काय हे दिवसाचा दरवाजा बंद करा आणि स्वतःला कोंडून घ्या. तर ऐश्वर्या आजीला म्हणू लागते, आजी आजी अहो शांत व्हा, आता मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, परंतु त्या अगोदर मला तुम्ही एक सांगा की मी जे काही तुम्हाला सांगणार आहे ते तुम्ही कोणालाही सांगणार नाही. तर आता सारंग म्हणू लागतो, नाही कोणालाही नाही. तर त्यानंतर ऐश्वर्या आजीला म्हणते, आजी तुम्ही खरंच कोणाला सांगणार नाही आहात ना? आजी म्हणते, नाही, मी कोणासमोरही काहीही बोलणार नाही, फक्त सुमित्रा सोडून. तर ऐश्वर्या म्हणते, आजी, तर आजी म्हणतात, सुमित्रालाही सांगणार नाही, सांग असं तुझ्या हाती काय सापडलं आहे? तर ऐश्वर्या म्हणते, सांगते सांगते सांगते, तुम्ही आता माझं ऐकून घ्याल का? परंतु त्या अगोदर मला खरं सांगा, तुम्ही कोणाला सांगणार तर नाही ना? आणि आता मी जे काही सांगणार आहे ते आपल्या तिघांमध्येच असणार, बाकी कोणालाही नाही. तर आजी आणि सारंग होकार देतात आणि म्हणतात, सांग आता तुला असं काय थरारक सापडलं आहे? तर ऐश्वर्या म्हणते, थरारक? अहो आजी माझ्या हाती असं काही सापडलं आहे, त्यानंतर या घरात सर्वांचा थरकाप उडणार आहे. आता हे ऐकल्यानंतर सारंग आनंदाने आजीकडे पाहू लागतो. आजी म्हणतात, थरकाप? तर ऐश्वर्या म्हणते की हो, सर्वांचा थरकाप उडणार आहे. तर आजी विचारतात काय? तर ऐश्वर्या म्हणते की हो आजी, अहो मला या घरात एक जादू सापडली आहे, जादू. आता हे ऐकल्यानंतर सारंग आणि आजी खुश होतात आणि म्हणतात, जादू? तर आता सारंग म्हणतो, आजी तो तर जादूचा दिवा नसेल ना? तर आजी खुश होत म्हणतात, जर दिवा सापडला असेल तर तो अगोदर घास, म्हणजे त्यानंतर त्यातून एक राक्षस निघेल, शेंडीवाला राक्षस, आणि त्याच्या हातात मी तेलाची वाटी देईन आणि म्हणेल की माझ्या गुडघ्यांना लाव, तसंही माझे गुडघे खूप दुखतायत ना, आणि त्यानंतर मला बरं वाटेल. आता आजी आणि सारंगचं भलतंच काहीतरी चालू झालेलं असतं. ऐश्वर्याला मात्र काहीच कळत नाही. ऐश्वर्या खूप चिडते आणि म्हणते, काय चाललंय तुम्हा दोघांचं? मी तुम्हाला काहीतरी सांगते ना, मग शांत बसा ना.
तर आजी म्हणते, अगं आम्ही तेच तुला सांगतोय ना. ऐश्वर्या म्हणते, मी तुम्हाला सांगितलं आहे का नक्की मला काय सापडलंय ते? नाही ना, मग शांत बसा. असं म्हणत ऐश्वर्या त्या दोघांनाही शांत बसायला सांगते आणि म्हणते, आता मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट दाखवणार आहे, दाखवू ना? तर आजी म्हणतात, हो हो दाखव ना. तर आता ऐश्वर्या ड्रॉवरमध्ये असणारी डायरी घेऊन येते आणि त्या दोघांना दाखवू लागते. तर सारंग म्हणतो, ऐश्वर्या अहो तुम्ही काय घडलंय ते सांगा तरी, तुम्हाला नक्की काय सापडलंय, तुम्ही ही डायरी का दाखवत आहात? असं म्हणत सारंग ऐश्वर्याच्या हातातील डायरी काढून घेतो. तर ऐश्वर्या पुन्हा एकदा ती डायरी घेते आणि सारंगला म्हणते, सारंग मला हीच डायरी सापडली आहे. सारंग म्हणतो, ही जुनी डायरी? तर ऐश्वर्या म्हणते की हो, तुम्हाला आठवत नाही आहे का ही डायरी कोणाची आहे? सारंगला मात्र काहीच आठवत नसतं. तर ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्हाला नाही परंतु आजी तुम्हाला तरी आठवतंय का ही डायरी कोणाची आहे? परंतु आजीला मात्र काहीच आठवत नसतं. आजी म्हणते, कोणाची आहे ही डायरी? तर आता ऐश्वर्या म्हणते, ही डायरी पार्वती पुरुषोत्तम रणदिवे यांची आहे, म्हणजेच नानांच्या पहिल्या बायकोची, ऋषिकेशच्या आईची. आता हे ऐकल्यानंतर आजी आणि सारंगला धक्काच बसतो. तर आता सारंग म्हणतो, ही डायरी तुम्हाला कशी सापडली? तर ऐश्वर्या म्हणते, अडगळीच्या खोलीत. मी ज्यावेळी अडगळीच्या खोलीत गेले होते त्याचवेळी मला ही डायरी सापडली आहे. आणि असं म्हणत आता सारंग खात्री करून घेण्यासाठी त्या डायरीवर असणारं नाव पाहतो तर खरंच त्यावर पार्वतीताईंचं नाव असतं. ऐश्वर्या म्हणते, आता विश्वास बसलाय का? सारंग म्हणतो, हे सगळं ठीक आहे, परंतु ऋषिकेशची आई खरंच डायरी लिहित होती का? म्हणजे तिला लिहिता वाचता येत होतं का? त्या शिकलेल्या होत्या का? आता आजी विचार करू लागतात. आजी म्हणतात, थांब मला काहीतरी आठवतंय. असं म्हणत आजी आठवू लागतात. ऐश्वर्या आजींच्या समोर बसते आणि म्हणते, आजी आठवा, नक्की तुम्हाला काय आठवतंय? तर आजी म्हणतात, मला आठवलं, सौमित्राचा ज्यावेळी जन्म झाला होता त्यावेळी नानासाहेब नकळतच म्हणाले होते की पार्वतीला डायरी लिहायची सवय होती, याचा अर्थ ती डायरी नक्कीच पार्वतीचीच असेल. आता मात्र ऐश्वर्याला पूर्ण खात्री पटते. ऐश्वर्या म्हणते, म्हणजे ही डायरी त्यांचीच आहे आणि ही डायरी माझ्या हाती लागली आहे. तर सारंग म्हणतो, तुम्ही या डायरीचं काय करणार आहात? आजी म्हणते, हो ना, आता त्या पार्वतीच्या डायरीने तू काय करणार आहेस? तर ऐश्वर्या म्हणते, काय करणार आहे, आता या घरात महाभारत घडवणार आहे. या घरात असं महाभारत घडवणार की या डायरीमुळेच आता मी जानकीला चांगलंच वठणीवर आणणार आहे. या घरात पुन्हा एकदा पुनर्जन्म होणार आहे, तो सुद्धा पार्वती रणदिवे यांचा. तर आता आजी म्हणू लागतात, पार्वती रणदिवे यांचा आता तू पुनर्जन्म घडवणार आहेस, ज्या अस्तित्वातच नाही तिला तू पुन्हा घेऊन येणार आहेस, ते कसं शक्य आहे? आणि ते शक्यही नाही. तर आता ऐश्वर्या म्हणते, का शक्य नाही? तर आजी म्हणतात, पार्वती हा अध्याय कधीच संपला आहे, कारण ज्या दिवशी सुमित्रा आणि नानासाहेब यांचा विवाह संपन्न झाला.
त्याच दिवशी पार्वतीने आपल्या मुलाला म्हणजे ऋषिकेशला सुमित्रेच्या हाती दिलं आणि त्यानंतर मुलाच्या काळजीतून ती मिटली आणि त्यानंतर 2 दिवसानंतर ती मात्र गायबच झाली आणि त्यानंतर तिचा खूप शोध घेण्याचा प्रयत्न केला आणि तिचा तो भाऊ, तर ऐश्वर्या म्हणते हिम्मतराव. तर आजी म्हणतात हां हिम्मतराव, त्याला असं कळालं की पार्वती मुंबईच्या दिशेने बसने निघाली आहे आणि त्याच दिवशी असंही कळालं की त्या बसचं ॲक्सिडंट झालं आणि ती बस दरीत कोसळली आणि त्यानंतर आम्हाला पार्वतीचा काही शोध लागलाच नाही. परंतु पोलिसांना शोध घेत असताना पार्वतीची डेड बॉडी सापडली. परंतु ती डेड बॉडी ज्यावेळी घरी आणली गेली त्यावेळी तो चेहराही ओळखीचा वाटत नव्हता. परंतु नानासाहेबांनी कुठलाही विचार न करता त्या डेड बॉडीवर अंत्यसंस्कार केले आणि त्यानंतर ती राख गंगेमध्ये विसर्जित केली. एवढंच आहे, मी येते असं म्हणत आजी तिथून निघून जात असतात. तर आता ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये एक नवीन प्लॅन सुचतो. ऐश्वर्या म्हणते याचाच अर्थ नानासाहेबांनी ज्या बॉडीवर अंत्यसंस्कार केले ती बॉडी पार्वती ताईंचीच होती याची खात्री सांगता येत नाही. खरं तर ती पार्वतीताईंची आहे असा कुठलाही पुरावा नाही. आता मात्र आजी धक्क्यानेच मागे येऊन पाहते तर ऐश्वर्या म्हणते की हो, असा कुठलाही पुरावा नाही की ती डेड बॉडी पार्वती यांचीच होती. त्यामुळे मला तरी असं वाटते की मी त्यांचा पुनर्जन्म घडवून आणू शकते. आता मात्र आजींना काहीच कळत नाही. तर आजी म्हणतात तू काय बोलतेस? तर ऐश्वर्या म्हणते आजी ऐका ना, तुम्हाला आठवतंय ना, नाना ज्यावेळी व्हीलचेअरवर होते त्यावेळी नानांना उभं राहण्यासाठी जानकीला हिंमत द्यायची होती आणि म्हणूनच जानकीने त्यावेळी पार्वती यांचं रूप धारण केलं होतं आणि पार्वतीच्या वेशात येऊन जानकीने नानासाहेबांना आवाज दिला होता आणि त्याचवेळी नानासाहेब चालू लागले. याचाच अर्थ काय होतो की अजूनही नानांच्या मनात पार्वती आहे. आता हे ऐकल्यानंतर आजींना धक्काच बसतो. तर ऐश्वर्या म्हणते आता मी याच संधीचा फायदा घेणार आहे आणि या घरामध्ये महाभारत घडवणार आहे. आता मात्र सारंग आणि आजीला काहीच कळत नसतं. सारंग विचारतो ऐश्वर्या नक्की तुम्ही काय करणार आहात? तर ऐश्वर्या सारंग आणि आजीला प्लॅन सांगू लागते. आता ऐश्वर्याचा हा प्लॅन सारंग आणि आजीलाही पटलेला असतो. ऐश्वर्या म्हणते आता बघा या घरामध्ये मी पार्वती रणदिवे यांचा पुनर्जन्म घडवून आणणार. आता या घरात पार्वती रणदिवे येणारच. आता जानकी शर्वरीताईंच्या घरी जाऊन येईपर्यंत या घरामध्ये एक महाभारत घडलेलं असेल असं म्हणत ऐश्वर्याने आपल्या नवीन प्लॅनची योजना आखलेली असते आणि या घरामध्ये ऐश्वर्या सुमित्राताईंसाठी सवत तर जानकीसाठी सासू आणण्यासाठी सज्ज झालेली असते आणि त्याप्रमाणे तिने प्लॅन आखायला सुरुवातही केलेली असते. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आता ऋषिकेशला एक फोन येतो. तर आता तो फोन ऐश्वर्यानेच केलेला असतो. ऐश्वर्या आवाज बदलतच म्हणू लागते घरात पार्वती आहे का? ऋषिकेश विचारतो पार्वती, पण तुम्ही कोण बोलत आहात? तर ऐश्वर्या म्हणते मी पार्वतीची मैत्रीण सखू बोलत आहे. आहे का पार्वती? देता का तिच्याकडे फोन?
तर ऋषिकेश म्हणू लागतो, नाही, पार्वती नावाची व्यक्ती या घरात कोणीही नाही, असं म्हणत ऋषिकेश फोन ठेवतो. जानकी विचारते, ऋषिकेश कोणाचा फोन होता? ऋषिकेश म्हणतो, सकू म्हणून कोणाचा तरी फोन होता, पार्वती आहेत का विचारत होत्या. कोण असेल पार्वती? तर आता जानकी म्हणते, अहो ऋषिकेश, तुमच्या आईंचंच नाव तर पार्वती होतं. आता मात्र ऋषिकेशला धक्काच बसतो. तर इकडे ऐश्वर्या हे सगळं काही पाहत असते आणि म्हणू लागते, राजा राणी तर आता प्रवासासाठी जाणार आहात, परंतु राजाच्या मनात मात्र त्याच्या आईची आठवण करून तर दिलीच आहे. म्हणजे जाता जाता राजाच्या मनात त्याच्या आईची आठवण सतावत राहील. आता ऐश्वर्याच्या या खेळीमुळे जानकी आणि ऋषिकेशला नक्की कोणत्या गोष्टींचा सामना करावा लागेल आणि या सगळ्यातून जानकी कशाप्रकारे मार्ग काढेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.